हाय मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर केरळमध्ये आता अतिशय पाऊस चालू आहे, जोरदार पाऊस आहे. आता थोडा थांबलाय म्हणून म्हटलं एक व्हिडिओ काढावा मस्तपैकी. इथे एक शेत आहे, सागवानाचं शेत, त्यात पाणी किस्त झालंय बघा, नुसतं सर्व शेत पाण्यात बुडून गेलंय. तर खतरनाक रस्ता आहे खाली जाण्यासाठी. तर चला मी पुढचा कॅमेरा करून जाऊ तुम्हाला. तर बघा हे शेततळ खालीच आहे इथं. तर हा बघा रस्ता आहे, थोडा अरुंद रस्ता आहे, पण व्हिडिओ धरासाठी तर जाऊया. लय खतरनाक रस्ता आहे. तर शेरडं लागली वरडायला, तर शेती पण आहे. तर अति अति म्हणजे अति पाऊस झाला या दोन दिवसात. तर या ठिकाणी बघा पाणी कसं आहे. हे सागवानाचं शेत आहे. तुम्हाला सागवानाची झाडं पण दिसत असेल, उंचच्या उंच गेलेली. तो काही उंच गेले ते सगळे सागवानाची झाडं अति उंच गेले ते सागवानाचं झाडं अति उंच ते सगळ्यांना माहिती आहे. तर आता पाणी बघा किती साठलंय त्याच्यात. हे बघा पाणी, बापरे, हे बघा किती खतरनाक नजारा आहे. लय लय म्हणजे लय पाणी साठलंय. इकडे थोडा चढ आहे, तिकडे कमी आहे, पण हे बघा झाड कशी केरळमधली उंच उंच झाड असतं ती. कोणतंही झाड बघितलं तर उंचच्या उंचच. हे सुपारीचं झाड इथं उंच गेलंय. तर हेच म्हटलं दावा तुम्हाला बघा व्हिडिओ. सागवानाच्या शेतीत पाणी किस्त साठलंय, अतिशय पाणी साठलंय, नुसतं भरलंय बघा हे सगळं पाण्यानंच भरलंय. थोडं पुढं जाऊन जातो. हे बघा, हे बघा, तिथं जाणं म्हणजे आता धोक्याचं आहे त्या ठिकाणी, त्यामुळे मी तिथं जात काय नाही, तुम्हाला इथूनच कॅमेरा धरून धावतो. तर तिथं पाणी साठलेलं आहे बघा. चला परत माघारी जाऊया. हे बघा इथं केळं कसे आले ते, मस्तच उंच मोठा घड, हे केळीचं झाड आणि घड बघा किती सुंदर असा, किती केळ आहे ते बघा, मोजा तर मोजता येणार नाही तेवढे घडाला केळ आहे ते. वा जबरदस्तच. हे बघा शेजारी शेळ्या पण आहे ते, ह्या शेळ्या बघा वरडत होत्या. तर मस्त असं छोटंसं घरटं केलंय शेळ्यासनी पत्रा टाकून, वर बाजूला सगळी जाळे आहे.
तर असा पाऊस भरपूर जोरात चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू होता, थोडा उघडला म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ करावा, कारण हा नजारा सारखा सारखा बघायला मिळत नाही, त्यामुळे म्हटलं चला छोटासा व्हिडिओ काढावा. तर मस्तच असं हे शेत सगळं सागवानाचं शेत आहे, सगळं पाण्यानं भरलं आहे असं खाली. तर मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ? आवडतं तर सर्वांनी लाईक करा, नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि रोज सकाळी सात वाजता आपली योगाची लाईव्ह असते, त्या लाईव्हला येत जावा, योगा करत जावा आणि शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ, गाण्याचे व्हिडिओ पाहत राहा आपल्या चॅनलवर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.